नमस्कार. तुम्हाला गरीब व्हायचंय का? जर कोणीही गरीब होऊ इच्छित नसले तरी आपलं दैनंदिन कामकाज आणि वर्तन हे श्रीमंत होण्याचं, यशस्वी होण्याचं आहे का की गरीब होण्याचं आहे हे मात्र जाणलं पाहिजे. खरं तर गरीब होणं ही मोठी गोष्ट नाही. तुम्ही फक्त एका दिवसात गरीब होऊ शकता. म्हणून गरीब कसं व्हावं हे जाणून घेऊया. आज मी तुम्हाला ज्या पद्धती सांगणार आहे त्या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही खूप लवकर गरीब होऊ शकता. कारण तुम्हाला माहित आहे की श्रीमंत लोक कठोर परिश्रम करून श्रीमंत होतात, यशस्वी होतात. परंतु तुम्हाला या सर्व गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अनेकांना गरिबीचे डोहाळे लागले आहेत. टिप्स पहिली आहे की सकाळी उशिरा उठा. श्रीमंत जीवनात जे यशस्वी व्यक्ती आहेत ते पहाटे लवकर उठतात. मात्र तुम्हाला हे कष्ट घेण्याची आवश्यकता नाही. तुम्ही उशिरा निवांत उठा. असं केल्यानं तुमची वाटचाल लवकर गरिबीच्या दिशेनं होईल हे तुम्हाला या निमित्तानं सांगता येईल. दुसरी टिप सांगता येईल की रात्री उशिरापर्यंत जागत राहा. काही लोकांना रात्री उशिरापर्यंत बिनकामाचं जागण्याची सवय असते, त्यामुळं तुमचं आरोग्य बिघडते, शरीराच्या तक्रारी सुरू होतात आणि तुम्ही गरीब होण्याची सुरुवात होते. तिसरी टिप्स आहे, नोकरी व्यवसायाकडे दुर्लक्ष करा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर ते काम प्रामाणिकपणे करू नका. जर तुम्हाला गरीब व्हायचं असेल तर तुमच्या व्यवसायावर किंवा नोकरीवर लक्ष केंद्रित करू नये, कारण जर तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे आणि तुमच्या नोकरीकडे लक्ष दिलं नाही तर हळूहळू तुमचं उत्पन्न कमी होईल आणि एक दिवस तुम्ही गरीब व्हाल. चौथी टिप्स सांगता येईल आपणाला, फालतू रील्स पहा, सोशल मीडियाचा जादा वापर करा. अलीकडं डेटा स्वस्त झाला आहे आणि काही लोकांना वाटतं की तो दिवसभरात संपवलाच पाहिजे, म्हणून तासन तास फालतू रील्स पाहणं, सतत सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहणं, यामुळं तुमच्या जीवनातील मौल्यवान वेळ वाया जाईल आणि तुम्ही नक्कीच गरीब व्हाल. पाचवी टिप्स आहे, अनावश्यक खरेदी करा. इतरांकडे पाहून तुमच्या वस्तू खरेदी करत राहा. जसे शेजारी ओळखीचे लोक खरेदी करतात त्याप्रमाणे ज्याची तुम्हाला गरजही नसते तरी मोठेपणा, स्टेटस म्हणून, इतरांची बरोबरी म्हणून तुम्ही निरुपयोगी गोष्टीमध्ये पैसे गुंतवत राहता. यामुळे काळजी करू नका, तुम्ही लवकरच गरीब व्हाल. सहावी टिप्स तुमच्यासाठी आहे, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करा. कारण तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर तुम्हाला गरीब होण्यास जास्त वेळ लागणार नाही. उदाहरणार्थ, जर तुमचं मासिक उत्पन्न 20,000 असेल आणि तुम्ही दरमहा 30,000 खर्च करत असाल, किंवा अलीकडं मुला मुलींच्या महिन्याचं उत्पन्न 25,000 मात्र त्यांचा मोबाईल 50,000चा असतो, असेच करत राहा, कारण तुम्हाला गरीब होण्यास अशामुळं फार वेळ लागणार नाही.
सातवी टिप्स आहे, चुकीची गुंतवणूक करा. एखाद्या व्यवसायात कोणत्याही माहितीशिवाय पैसे गुंतवणं ही बहुतेक लोकांची समस्या आहे. ते कोणत्याही व्यवसायात आणि व्यापारात विचारात न करता खूप पैसे गुंतवतात आणि अनुभवाअभावी जेव्हा त्यांचा व्यवसाय उद्ध्वस्त होतो किंवा अपयशी ठरतो तेव्हा त्यांना मोठा तोटा होतो, ज्यामुळं ते खूप लवकर गरीब होतात. मोठ्या फायद्याच्या आमिषाला बळी पडून चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवल्यानं तुम्हाला गरीब होण्याचा मार्ग हा लवकर सापडेल. ज्यांना जीवनात यशस्वी व्हायचं नाही, ज्यांना गरीब व्हायचं आहे, त्यांनी वरील टिप्स जरूर फॉलो करा. अशाच पद्धतीचा नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. तुर्तास.